हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे छान अशा आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलेली आहे माझ्या बालपणाची मैत्रीण म्हणजेच दीपा हिच्या घरी जेवण्यासाठी. आणि तर हा आहे तिच्या घरासमोरचा परिसर. खूप छान अशी उंच उंच नारळाची झाडे.
हा, पसाऱ्याचं पहिलं घे.
<laughs> अगं पसाऱ्याचं नाही तिकडे, हे बघ ना, तू शेती आहे भरपूर म्हणलं, शेतातलंच आहे ना सगळं वस्तू. काय आहे त्या पोत्यात ग?
सोयाबीन.
सोयाबीन काढलं पण. हे आहे किचन. वेदा, तू पण जेवणार ना?
तू जेवणार आहेस?
बघूया, जेवते.
बोल बोल, तसं काही नाही, बोलत.
परत एडिट करते.
हा?
ती परत एडिट करते काय चुकीचं बोललं.
असं काही नाही, गरम होऊ दे.
बघ, तुला तुला
नको बास. तर तिने आज बनवलेले आहे स्पेशल तांबडा आणि पांढरा रस्सा, हो ना तिच्या? हो. हा, आज तिच्या हातचा खूप दिवसातून योग आलेला आहे खायला, कारण तिने मला दोन वेळा फोन केलेला आहे ना, दोन वेळा फोन केलेला, जवळजवळ 3-4 महिने झाले ना, 3-4 महिन्यात दोन वेळा फोन केलेला की ये, पण आज लास्ट आहे डे, कारण उद्यापासून आपल्या इथे घटस्थापना होत आहे, त्याच्यामुळं आपल्या इकडे काही नॉनव्हेज खाल्लं जात नाही. त्याच्यामुळे आज हिने आम्हाला रिक्वेस्ट करून की आज ये आणि आजचा मस्त छान असा तांबड्या पांढऱ्या रस्स्यावर तावमा ए जेवणात आपण सगळे नको ना दीपा.
अगं मी मगाशी जेवली ना Rupa. काय खाते मी, सारखं नको वाटतं.
खायचं व्हायचं.
इथं छान अशी डिश सजवायची चाललेली आहे. मस्त तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, हे छान असं सुक्ख मटण.
चिकन.
चिकन आहे का? हा, चिकन.
चपाती देऊ का भाकरी?
काहीही चालेल, असं काही नाही.
बस.
हो. सर्व तयारी झालेली आहे, डिश सुद्धा सजवून झालेली आहे, म्हणजे ताट सुद्धा भरून झालेलं आहे. आणि आता आम्ही घेणार आहोत तांबड्या आणि पांढऱ्या रश्श्याचा आस्वाद. खरं तर आजची जी रेसिपी आहे, तिनं जी बनवलेलं आहे चिकन तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा, मी खरं तर या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार होती, पण मला वेळ नाही भेटला, कारण हॉटेलचं काम बघून तिथलं थोडंसं दिवसाचं ॲडजस्ट करून मग इथे आलेली आहे. त्याच्यामुळे मी ती रेसिपी जी आहे ती नाही शेअर करू शकले.
भाकरी घेते. घे. आहे अजून भाकरी घे.
आहे. खूप छान बनवले ना वेदिका? तिकडे सांग ना पांढऱ्या रस्स्याची रेसिपी.
रेसिपी. पांढऱ्या रस्स्याचं काय पुढं बघून सांगायचं का?
तसं काही नाही, कुठेही बघ बघू. पांढरा रस्सा.
सुरू या. आपण एवढं लांब बोलतो
हा.
तर मग आपला आवाज कमी येणार ना का मोठा येतो?
नाही, येतो मोठा.
हा.
वेदिका, फॅन बंद कर बाळा, मी करते एडिट परत. एक नंबर. चला.
खा.
बोल ना.
काय बोलायचं?
पांढऱ्या रस्स्याची रेसिपी सांग, कशी म्हणजे काय, कसं काय बनवलं?
रेसिपी म्हणजे काय करायचं, आपण चिकन शिजायला घालतो, ते आळणी जरा काढून ठेवायचं. त्याच्यानंतर काय करायचं, एक ओला नारळ घ्यायचा, तो मिक्सरला बारीक करायचा, त्याचं दूध काढायचं आणि ते दुधामध्ये एक तयार मसाला मिळतो पांढऱ्या रश्श्याचा, तो त्या दुधामध्ये, त्या नारळाच्या दुधात मिक्स करायचा. आणि त्याच्यानंतर पातेल्यात तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, आपलं हे वेलची, जिरे वगैरे काय टाकायचं नाही, ते टाकायचं.
आणि तमालपत्र वगैरे?
नाही, असेल तर टाकू शकते, नसेल तर पण काय अडचण नाही. ते टाकायचं आणि हे दोन्ही टाकायचं त्याच्यामध्ये आणि फक्त उकळी न येऊ देता सतत हलवत राहायचं.
म्हणजे तो जो आळणी रस्सा आहे तो फक्त काढून घ्यायचा का? बाकी चिकन पीस नाही?
नाही, ताळी रस, आळणी पाणी असतं ना ते आणि नारळाचं पाणी प्लस तो मसाला, असं तिन्हीचं एकत्रित मिश्रण करायचं आणि त्याला फोडणी द्यायची. थोडक्यात फक्त आपण कढी कसं उकळी फुटू देत नाही तशी बनवायचं फक्त.
छान झालाय पण. तर अशी आहे रेसिपी जी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, कारण बनवताना जो व्हिडिओ आहे तो मी नाही शेअर करू शकले.
तेवढ्यात टाकते का?
अरे बा, नाही अजून टाक. तर छान असं यथेच्छ जेवण झालेलं आहे आणि थोडीशी बडीशेप आणि त्यात थोडीशी साखर घेऊन आता आम्ही यावरती बसून थोड्या गप्पा मारणार आहोत आणि मग घरी माझं जायचं टाईम होईल. तर छान असं जेवण झालं आणि आता आम्ही मारणार आहोत थोड्याफार गप्पा. आणि आमची ही मैत्री आहे ती अगदी लहानपणापासून ती आत्तापर्यंत जवळजवळ किती वर्ष झाले? 35. मला 35, तुला?
मला पण.
हां, 35 वर्षाची आमची ही मैत्री आहे आणि खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस ती मला भेटते. ती सुद्धा जर शाळगावला आली तर मला भेटल्याशिवाय ती येत नाही आणि माझासुद्धा एकदा दोनदा आठवड्यातून कॉल असतो जर ती आली नाही तर. अशी आमची मैत्री आहे की जवळजवळ आम्ही 35 वर्ष ही मैत्री जपून ठेवलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा अशीच जपणार आहोत.
आणि आता आम्ही मारणार आहोत थोड्याफार गप्पा आणि मग माझा घरी जायचं टायमिंग होणार आणि मग आम्ही घरी जाणार. आणि आता झालेलं आहे थोडंसं पावसाचं वातावरण आहे ना? हो. पाऊस आहे आता 2-3 दिवस झालं खूप. आभाळाचा आवाज येतोय.
होय. नाही नाही नाही, गप्प बस.
आहे का चांगली?
हो, आहे आहे.
पप्पा?
हो, आहेत.
लय तिकडं असताना येता जाता येता लागतच नाही तिकडे तिकडे.
ना.
करतोय आणि परत जोरात
परत येतोय पटकन एकदम आहे ना?
एकदम सुरू झालं होतं यावं पावसाचं काय करावं तरी
हो ना.
दोघींना चहा किती लागतोय?
तू नाही घेणार वेदिका?
आपण दोघी, वेदिका नाही पीत. आत्यांचा आत्यांना तिकडे ठेवला.
मॅडम काही ह्याच्या घेतात का?
ते गुळाचं पीठ.
गुळाच्या.
मला काय ते गुळाचा चहा नाही आवडत.
काय बीपी नाही, काय नाही.
तुला त्या हॉटेलची सवय लागली ना मोठ्या पातेल्यात ठेवायची, त्यामुळे तुला वाटत असेल एवढा चहा.
हा, त्याच्यामुळं एवढाच चहा. चला तर मस्त असं वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि त्यामध्ये आता त्याबरोबर एक हा फक्कड चहा, तोही मैत्रिणीच्या हातचा. खूप छान बनवते चहा ती, मला खूप आवडतो तिच्या हातचा चहा. वेदिका, तू चहा घेणार आहे?
नाही.
का?
नाही पित.
मला बशीने चहा पिल्याशिवाय ना असं
चहा पिल्यागत वाटत नाही. तुला सवय आहे, मी बघते ना हॉटेलमध्ये.
मी बशीने.
तुझी बशीच असते हल्ली, बशीला नाहीच कोण. खरं पण.
म्याव म्याव. अरे वा. वेदांत कुठे गेलेलास बाळा? खेळायला का? आज काय आमची नाही आठवण आली? मम्मी नाही सांगितलं Rupa मावशी येणार आहे? अंशूला माहित होतं तू इथे नाहीस म्हणून अंशू मला म्हणला मम्मी मी माघारी जातो आहे ना गं. अंशू गेला मगाशीच.
सोडायला आलेला.
सोडायला आलेला मला.
कोणच नाही, दीदी पण.
दीदी पण नाही, कोण नाही, मग गेला.
ह्याला तर कुठे शोधायचं ना.
किती दिवसापूर्वी ग पडलेली वीज? 2 महिन्यापूर्वी आत्ता?
हो.
होय.
जून मध्येच असेल बघ, जून.
पान हे कसली खाऊची
संगमरवरी मंदिर आहे का?
ही कसली पानं खाऊची म्हणा?
नागवेली. ऍक्च्युली याला नागवेली म्हणतात. आपण खाऊची पानं म्हणतो.
होय, आपण खाऊची पाने म्हणतोय ना.
हो, आपण नागवेली. हो.
हा, हे नागवेली पान आहे, पान आहेत आणि उद्या लागणार आहे ना हे असं देवाच्या खाली ठेवायला, त्याच्यामुळे ना ती आता तोडत आहे मला देण्यासाठी.
हम्म. त्याच्यावरती देव, त्याच्यावर देवपूजा पूजा करतात ना.
देवपूजा करतात आमच्या इथे. देव त्याच्यावरती ठेवतात आहे ना.
हा, 9 दिवस त्याच्यावरती देव राहतात.
खरं ह्याचं नाव नागवेली आहे ना, आपल्या इथे खाऊची पानं असं म्हणतात.
हो, खाऊची पानं.
छान वेल चढलाय ना झाडावरती.
होय, त्याला फक्त वाटच आहे. आता इकडे बघ पसरलं.
कुठून आणलेलं हे तू?
हे आपलं ते कुठलं बघ गाव, मेरवेवाडी आहे का नाही बघ, तिथं ते एक घरासमोर होतं, तिथलं ह्यांनी उपटून आणलं होतं.
हा,
2 वर्षापूर्वी लावलंय बघ, कसलं आलंय.
हो ना,
3 वर्ष झाले.
छान आहेत ना आंब्याची झाडं वगैरे. एकदा साप का काहीतरी होता माहितीये का?
हो,
मागच्या दरवाजाला काहीतरी बोललेली ना तू?
इथं इथं इथूनच की आता.
हा, मोठा.
आता किती दिवसांनी?
आता बघू की, चला.
हा, आले.
तर असं आहे तिचं घर, छान एकदम निसर्गमय वातावरणातलं. चला तर आता वेळ झालेली आहे घरी जायची. खरं तर खूप पावसाचं वातावरण सुद्धा झालेलं आहे आणि दीपा जी आहे ती मला सोडायला येत आहे, कारण तिच्या गावापासून माझं गाव 4 किलोमीटरवर आहे आणि पावसाचं सुद्धा खूप वातावरण झाले, त्याच्यामध्ये खूप गडबडीनं सोडायला येत आहे आणि तिला रिटर्न पण यायचं आहे, कारण पावसाचं वातावरण झाल्यामुळं पाऊस पडण्याची शक्यता आहे. ती नुसती शेतीच नाही तर तिच्या घरासमोर आहे ना, म्हणजे ती ह्या जनावरांचं सुद्धा तिनं म्हणजे पालन करते ना ग छान. ही आहे आपली देशी गाई, तिला खूप आवड आहे शेतीची. इथे त्यांचं आहे डॉगी. डॉगी
आ? हो, नाही सोडत.
किती आहेत जनावरं? 1 2 3 4, 4 आहेत, 4.
Bye bye.
Bye bye. ए इथं फणस का काहीतरी होतं ना ग दीपा? हा, फणस तो होते तिकडे. हो हो चला, हो आणते, देते पाठवून मम्मीकडे.
असू दे, चल आता बसले.
वाटतंय ना?
हा?
गाडीवर म्हणलं गार.
हो, पहिल्यांदाच, पहिलाच प्रवास. काय टाकू? अगं नाही, रुक्मिणी पण किती मिनत्या करते, अगं 500 पण नाही बसत.
रिलॅक्स वाटतं ना?
हम्म.